माणसाच्या जीवनात अपमान हा मृत्यूपेक्षा कमी नाही. आयुष्यात असे लोक येतात जो क्षणाक्षणाला आपला अपमान करत असतात. अपमान करण्याची संधी ते शोधत असतात. सगळ्यांसमोर आपला अपमान कसा होईल याचा ते प्रयत्न करत असतात. त्यामुळे सगळ्यांसमोर आपला अपमान होते यासारखी लाजिरवाणी गोष्ट आपल्यासाठी दुसरी कुठलीही नाही. हे यासाठी की माणूस सगळ्यात जास्त कशाला घाबरत असेल तर तो आपल्या इज्जतीला, आपला मान, स्वाभिमान याला. बरेच लोक असे असतात जे अपमान होऊन त्यांना अपमान करणाऱ्याच्या तक्रार त्याच्या तोंडावर उत्तर देता येत नाही आणि अशा लोकांना आयुष्यात पावला पावलावर अपमान सहन करावा लागतो. आणि अपमान सहन करणं म्हणजे विष पिण्यासारखं आहे आणि तीच चूक तुम्ही करत आहात. म्हणून जो तुमचा अपमान करत असेल त्याला तिथंच थांबवा. जसं गेलेला भूतकाळ वापस येत नाही तसंच एकदा झालेला अपमान आपल्याला पुन्हा लोकांच्या नजरेत तो मान मिळवून देऊ शकत नाही जो अगोदर होता तो. तर मग आपण तो अपमान का सहन करायचा? म्हणून जेव्हा कोणी तुमचा अपमान करेल, तो करू पाहू इच्छेल, तेव्हा त्याला तिथेच खडे बोल ऐकवा, तिथेच उत्तर द्या. अपमान सहन करणे म्हणजे विष पिण्यासारखे आहे. म्हणून माणसाचं जगणं अवघड होऊन बसतं. लोक झालेल्या जखमा विसरू देत नाहीत. तुम्ही विसरण्याचा प्रयत्न केलात तरी लोक तुम्हाला तुमच्या अपमानाची आठवण करून देतात, जेणेकरून तुम्ही स्वतःमध्येच वाईट शोधाल आणि तुमच्यातच काहीतरी कमी आहे असे समजून स्वतःला दोष लावत राहाल. माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, तुम्ही जर सहमत असाल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा आणि होय स्वामी आई असे टाईप करून हे सुंदर मार्गदर्शन तुम्ही शेवटपर्यंत ऐका. आज जर आपण अशा काही गोष्टी आपण ह्या व्हिडिओत बघणार आहोत की अपमान करणाऱ्या लोकांना न घाबरता त्यांना उत्तर कसे द्यायचे. अपमान करणाऱ्याला आपल्या नियंत्रणात ठेवण्यासाठी एक काळ असा होता जेव्हा वयाने मोठा असणारा व्यक्ती मोठा असायचा आणि सगळे त्याचा मान राखायचे. मोठ्यांचा अपमान करण्याची कोणाचीच हिंमत होत नसायची तेव्हा. पण आजची परिस्थिती वेगळी आहे. आज ज्याच्याकडे पैसा आहे तो मोठा, जो पैशाने श्रीमंत आहे तो मोठा आहे. तुमच्याकडे पैसे नसेल तर तुम्ही वयाने कितीही मोठे असाल तरी तुमचा मान ह्या जगात राखला जाणार नाही. आणि नंतर मग पैसा असणाऱ्या वयाने कितीही लहान असले तरी त्याचा आजूबाजूला जे फिरणारे असतात ते त्याची हांजी हांजी करत असतात. त्याचा अपमान करण्याची कोणाचीच हिंमत होत नाही, का तर त्याच्याकडे पैसा आहे. म्हणून सगळ्यात पहिला नियम हाच की तुमच्याकडे भरपूर मुबलक प्रमाणात पैसा असायला पाहिजे. लोकांची तोंडे बंद ठेवायची असेल तर पैसा असणे खूप महत्त्वाचे आहे. पैसा नसणारा व्यक्ती निर्जीव असल्यात जमा होतो.
त्याची किंमत ना असते, ना त्याच्या भावनांची किंमत असते, ना त्याला मित्र परिवार असते, ना त्याला नातेवाईक असते. आणि लोक त्याच्या याच परिस्थितीचा फायदा घेऊन त्याला उठसूट त्याचा अपमान करत सुटतात. म्हणून लोकांकडे लक्ष न देता कुठल्याही एका क्षेत्रात तुम्ही मेहनत घ्या, ज्ञान मिळवा, त्यातले एक्सपर्ट व्हा. ज्ञान आणि पैसा तुम्ही दोन्ही कमवा आणि तुम्ही आप गेलेला मान परत मिळवा. मग बघा, अपमान करणारेही शेपूट हलवत मागे मागे तुमच्या फिरतील आणि ते जे वागले त्यांचा त्यांना पश्चाताप झाल्याशिवाय राहणार नाही. अपमान करणाऱ्यांना यापेक्षा सडेतोड उत्तर दुसरं कोणतं असेल? पैसा एका जागेवर टिकून राहत नाही, तो येत जात असतो. पण लोकांना पैसा पाहिजे असते. ज्याच्याकडे पैसा आहे तो मोठा आहे ह्या जगात. तरीही लोक पैसा असणाऱ्याला मान देतात, मग भलेही त्याची अक्कल शून्य का असेना, त्याला कसलं ज्ञान नसेल तरीही चालेल. म्हणून तुम्ही पैसा कमवा आणि त्याच्यासोबत ज्ञान देखील मिळवा. आपण जे करतो त्यात आपले 100% देण्याचा प्रयत्न करा, नक्कीच तुम्हाला ज्ञान मिळेल, अनुभव मिळेल आणि पैसा सुद्धा मिळेल. आपल्याला गोड बोलण्याने आपल्या गोड बोलण्याने तुम्ही समोरच्याला उत्तर दिले पाहिजे. सगळ्यात अगोदर आपण समोरच्याला त्याच्या बोलण्यातून ओळखतो आणि मग त्याच्याविषयी आपण एखादा निर्णय घेतो. म्हणून जेव्हा समोरचा तुमचा अपमान करेल तेव्हा त्याला लगेच रागात येऊन उत्तर देऊ नका. तुम्ही शांत राहून त्याच्या वागण्यातून, तुमच्या वागण्यातून त्याला उत्तर द्या, जेणेकरून समोरच्याला त्याची चूक लक्षात यायला हवी. तुमचं वागणं त्याच्यासाठी त्याने केलेल्या अपमानाचं उत्तर असलं पाहिजे. तुम्ही लगेच तिथे रिॲक्ट होऊ नका. जेव्हा तुम्ही कोणाचा अपमान करता तेव्हा तो तुम्ही त्याला देव मानत त्याचा देखील अपमान असतो, स्वतःचा देखील अपमान होतो. प्रत्येकात ईश्वराचा अंश असतो, आपली ही धारणा आहे आणि तिथेच आपण गल्लत करतो. म्हणून एखाद्या व्यक्ती जेव्हा समोरचा अपमान करतो तेव्हा तो स्वतःमध्ये असलेल्या चांगल्या गोष्टींचा नाश करत असतो. सडलेली फुलं सुगंध न देता घाण वास देतात आणि चांगली फुलं सुगंध देतात. त्याचप्रमाणे सतत अपमान करणारे लोक हे कायमच निगेटिव्हिटी आणि वाईट गोष्टी पसरवत असतात. त्यांचा कधीही विकास होत नाही, ते कधीही पुढे जाऊ शकत नाही. इथेच ते आपली चूक माघार घेतात आणि आपलं आयुष्य हे उद्ध्वस्त करतात. बऱ्याच वेळेस अपमान करणारे लोक असं काही बोलतात ज्यातून आपण स्वतःला बदलवतो. कदाचित त्या क्षणाला आपल्याला त्याचे शब्द अपमानाचे वाटतात, पण तेच शब्द आपल्याला घडवतात देखील. त्यामुळे अशा लोकांकडे तुम्ही दुर्लक्ष करा आणि स्वतःच्या कामावरती लक्ष केंद्रित करा. आपला कोणी अपमान केला असेल तर आपण जिद्दीला पेटून काहीतरी करण्याचा प्रयत्न करतो. आपला झालेला अपमान त्याचं उत्तर देण्यासाठी झगडतो. म्हणून अपमान करणारा जर बोलून तुम्हाला दुखावत असेल तर त्याला सुद्धा आपण बोलून उत्तर द्यायचं नाही. ही चूक आपण सुद्धा परत करायची नाही. काही करून उत्तर द्यायचं. जेव्हा तुम्ही काही बनता, काही कमवता, लोक तुम्हाला तुमच्या कामाने ओळखायला लागतात, तेव्हा तुम्हाला तुमच्या अपमानाचं बोलून उत्तर द्यायची गरजच पडत नाही.
तुम्ही केलेले काम सगळी उत्तरे देत असतं. त्यामुळे तुम्ही त्याला तिथल्या तिथे लगेच रिॲक्ट न करता शांत राहा. बऱ्याच वेळेस अपमान करणाऱ्याला बदला कसा घ्यायचा याचा आपण विचार करतो, तसा विचार तुम्ही करू नका. बदला घेण्याच्या नादात आपण नको त्या गोष्टींवर वेळ वाया घालवत असतो आणि अशी एखादी चूक करतो ती आपल्याला आयुष्यभर त्याचा त्रास होईल. खरं तर आपल्या अपमानाचा आपल्याला बदला घ्यायचा असेल तर अगोदर स्वतःमध्ये बदल करा. समोरच्याने आपला अपमान का केला असेल याचा तुम्ही विचार करा. स्वतःवर मेहनत घ्या. ज्या गोष्टींमुळे अपमान झाला त्यावर काम करा आणि स्वतःमध्ये असं काही परिवर्तन करून दाखवा की लोकांना सुद्धा वाटायला पाहिजे की अरे नाही, अपमान करणारा देखील सुद्धा विचारात पडला पाहिजे की आपण ज्याला वाईट बोलत होतो ही तीच व्यक्ती होती का. आपलं काम आणि आपलं यश बघून समोरच्याला त्याच्या बोलण्याची लाज वाटली पाहिजे. तोच आपला बदला खरा ठरतो. नेहमी अपमान होत असेल तर समोरच्याला त्याची लायकी दाखवता यायला हवी. आपला अपमान सहन करणारा समजदार असेल, दुसऱ्यांदा अपमान सहन करणारा महान असेल तर. पण जेव्हा नेहमी नेहमी सारखा अपमान होतो आणि तो करत असतो तो मूर्ख असतो, हे कायम लक्षात ठेवा. समोरचा तुमचा नेहमी अपमान करतो तेव्हा तुम्ही तो सहन करत असाल आणि सारखं सारखं वारंवार आपल्यासोबत जर घडत असेल तर तो व्यक्ती मूर्ख आहे. समोरचा अपमान करत असेल आणि आपण संयम ठेवून चालाकीने त्याला उत्तर देता यायला पाहिजे आपल्याला, जेणेकरून पुढच्या वेळेस तो अपमान आपला करणार नाही. आपल्या बोलण्यात थोडा कडवटपणा, थोडा तिखटपणा असायलाच पाहिजे. वेळोवेळी लोकांना तो दिसायला हवा, जेणेकरून आपला अपमान सारखा सारखा होणार नाही आणि आपली इज्जत ही कमी होणार नाही. आपण एखाद्याचा अपमान करत असून तर एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, आपल्याला मिळालेल्या या आयुष्याचा काही भरोसा नाही, कधी काय होईल हेही सांगता येत नाही. मग का बरं आपल्यामुळे दुसऱ्याला दुःख द्यायचं? आपण जन्माला येताना नग्न आलो, सोबत काही घेऊन आलो नाही आणि जातानाही आपण कितीही कमवलेलं असेल तरी ते सोबत काही नेता येणार नाही. रिकाम्या हाताने आलो आणि रिकाम्याच हाताने जाणार, तर मग एवढा गर्व आणि एवढा घमंड का? त्यामुळे कोणाचाही तुम्ही अपमान करू नका. तुमच्याकडे जर एक जगाचा चांगला नागरिक होण्याचे ध्येय असेल तर अपमान वगैरे गोष्टी क्षुद्र ठरतात, तुम्ही त्याकडे लक्ष देऊ नका. वारंवार अपमान तुम्ही सहन सुद्धा करू नका, कारण काही लोक आपल्याला यंत्र समजून घ्यायला लागतात. ते म्हणतात की बघा याला मी आता कसा चिडवतो, आता बघा मी याला संताप आणतो, रागाने लाल लाल करून टाकतो, ओरडायला लावतो. त्याला वाटते तसे त्याने अपमान केला आहे आणि त्याला पाहिजे तसा प्रतिसाद मिळतो म्हणून तो जिंकला की.
तुमचा रिमोट कंट्रोल त्याच्या हातात दिला आहे. आपण केव्हा खुश झाले पाहिजे आणि कधी दुःखी कष्टी झाले पाहिजे हे आपण ठरवायचे, दुसऱ्याने नाही. यावरती आपण काय करायचं तर नुसते बहिऱ्यासारखे ऐका, पुढील व्यक्तीचा भडास निघू द्या, शांत राहा, दुर्लक्ष केलेलेच चांगले असते. थंड पाणी प्या, बाहेर निघून जा, विसरून जा, गाणे गुणगुणत राहा. पेरावे तेच उगवत असते. समोरच्याने जर शिवीगाळ केली तर त्याला विचारा, समजा तुम्ही मला 10 रुपये दिले आणि मी नाही घेतले तर काय होईल? त्या 10 रुपयाची रक्कम त्याच्याकडेच राहील. असेच शिव्यांचं पण आहे. तसेच जेव्हा केव्हा वेळ मिळेल तेव्हा विनोदी प्रति उत्तर पण द्यावे. जसे की सासू सुनेला म्हणते, काय ग बाई, तुझ्या आई वडिलांनी तुला काही शिकवलं नाही का? उत्तर जर सुनेने हे दिले, शिकवले आहे पण तुम्ही पण शिकवा, माझी चूक दुरुस्त करून मी परत हे करून पाहते. किती जाड झाली आहे तू, मग तुम्ही कमाई करत आहे ते पोटा पाण्यासाठीच ना, तुमच्या राज्यात आयतं मिळतंय की. समोरच्याला आपला अपमान करणाऱ्याला ह्या प्रकारे जर तुम्ही विनोदी प्रकारे जर प्रत्युत्तर दिले तर तो वारंवार आपला अपमान करणार नाही. सहमत असाल तर लव्ह you God असे टाईप करा. सोडून द्यायला तुम्ही शिका. हा असंच वागला, तो तसंच वागला, हा असंच बोलला, त्याने विश्वासघात केला, त्याने धोका दिला. अरे किती त्रास करून घ्यायचा स्वतःला. कोण कसा वागला ह्या विचारात स्वतःला त्रास करून घेण्यापेक्षा आपण पुढे कसं वागायचं याचा विचार करा. आपण कुठे चुकलो ह्याचा अभ्यास करा, त्यांच्या चुका तिथे सोडून द्या आणि आपल्या पुढच्या प्रवासाला, आयुष्याला आनंदी प्रमाणे तुम्ही चालायला शिका. लोकांच्या बोलण्याकडे तुम्ही दुर्लक्ष करा. आयुष्यात जवळच्या व्यक्तीने केलेला विश्वासघात आणि अपमान, योग्य ठिकाणी मिळालेले अयोग्य वागणूक माणसाला त्याच्या विचारांचे आणि जीवनाचे प्रवाह बदलण्यास भाग पाडतात. तिथून आपण आपल्या आयुष्यातील आनंदी जीवन सुरू करू शकतो. का तर त्यांनी केलेला अपमान हे आपल्या मनात ठेवा आणि आपल्याला चांगल्या प्रकारे बदलण्याचा प्रयत्न करा. बोलावे बरे बोलावे खरे, कोणाच्याही मनावर पाडू नये चरे. थोडक्यात समजणे थोडक्यात समजावणे, शब्दांमुळे दंगल शब्दांमुळे मंगल. शब्दांचे हे जंगल जागृत राहावं, जिभेवरी ताबा सर्व सुखदाता. पाणीवाणी नाणी नासू नये असे संत तुकाराम महाराज म्हणतात. संत महात्म्यांनी एवढं सांगितलेलं आहे तर मग आपण त्याचं अवलंबन का करू नये? परमेश्वराची योजना निराळी असते. आपण मर्त्य जीवांनी त्यात ढवळाढवळ केली की बॅलन्स जातो, तोल बिघडतो. त्याची रचना पहा. माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, आजचा स्वामी संदेश जर का तुम्हाला आवडला असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करून भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूची घंटी देखील दाबा. मी स्वामींचा सच्चा भक्त, स्वामी माझे मी स्वामींचा असे टाईप देखील करा आणि सतत महाराजांचे नामस्मरण करा. शांत राहणे आणि आपल्या कृतीतून उत्तर देणे हेच सर्वात अपमान करणाऱ्यांना तोंडावरती पाडण्यासारखे सगळ्यात मोठे उत्तर आहे. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.